नामजपाचे महत्त्व,भाग पहिला. सुखदुःखाचे नियम व नाम साधनांचे सौलभ आणि सार्वभौमत्व. जगात फळे दोन आहेत, सुख व दुःखपैकी सुख हे पुण्याचे फळ व दुःख हे पापाचे फळ. हा केवळ शास्त्राचा सिद्धांत नव्हे, तर निसर्गाचा नियम आहे. आणि निसर्गाचा नियम म्हटला की तो अटळ व अढळ असायचा. पृथ्वीवरील कोणत्याही जुलमी राजाच्या कायद्यापेक्षा निसर्ग राजाचा कायदा हा अधिक कडक असतो. या कायद्यात क्षमा हा शब्द बिलकुल मिळायचा नाही. निसर्गाच्या राज्यात गुन्हा हा लपून कधीच करता येत नाही. अशा या राजाचे कायदे म्हणजे नियम आमच्या पूर्वज ऋषींनी अतींद्रिय दृष्टीने शोधून काढून जगाच्या कल्याणाकरता श्रुती व स्मृती रूपाने लिहून ठेवले आहेत. मनुष्यांना सुख म्हणजे पुण्याचे फळ पाहिजे, परंतु पुण्य करणे नको. तसेच त्यांना दुःख म्हणजे पापाचे फळ नको, पण ते पाप बळेच करतात. त्यामुळे निसर्ग नियमाप्रमाणे त्यांचे जन्म दुःख परंपरेत जातात. आज जे कोणी कमी जास्त सुखसंपन्न दिसतात ते त्यांच्या त्यांच्या पूर्वजन्मीच्या पुण्य तारतम्याचे फळ आहे. ज्यास पुष्कळसे सुख व ऐश्वर पाहिजे त्यांनी पुष्कळसे पुण्य केले पाहिजे, हे सहज सिद्ध होते. परंतु पूर्वीसारखे अश्वमेधादी यज्ञ किंवा गज अश्वभूमी, गोयज्ञ, सुवर्ण इत्यादी दाने करण्याचे सामर्थ्य लोकात हल्ली नाही. व्रते, पंच अग्नी साधनासारखी तपे करण्याची शक्ती सामान्य लोकात नाही. हे जाणून थोड्या श्रमाने मोठे फळ मिळवण्याचे कौशल्य म्हणजे त्याला भगवद्गीतेत योग म्हणतात. ते कर्मकौशल्य अर्थात तो नामयोग संतांनी परम करुणातिक बुद्धीने कलियुगात प्रगट केला आहे व तो शास्त्र सिद्धही आहे. कोटी गोदाने नव्हे, समुद्रवलयांकित पृथ्वीचे दान, काशी प्रयागसारख्या महापुण्यक्षेत्रात कोटिकल्पवास, यज्ञासहित मेरुतुल्य सुवर्णदान ही भगवत नाम स्मरण पुण्याच्या पासंगातही तुलत नाहीत, अशी शास्त्राची व संतांची वचने आहेत. ती केवळ अथर्ववादपर म्हणजे वृथास्तुतीपर नाहीत. भोळ्या भाविकांना चकविण्याकरता शास्त्रकारांनी व संतांनी ती सांगितली नाहीत, तर परम कारुणाधिक बुद्धीने जीवांना श्रेयो मार्ग दाखवण्याकरिताच सांगितली आहेत. निरनिराळ्या पापांना निरनिराळी प्रायश्चित्ते व निरनिराळ्या कामनासिद्धीला निरनिराळे यज्ञ व दाने वगैरे शास्त्रात सांगितली आहेत. ही सर्व साधने अत्यंत कष्टसाध्य असून हिंसादी दोषांनी युक्त अशी आहेत. परंतु भगवत नामस्मरण हे साधन तसे नसून सुखसंपादनीय आहे. याला इतर वेदोक्त साधनाप्रमाणे हिंसा, द्रव्यांतर, पुरुषांतर तसेच देशकाल शौचादिक नियम इत्यादिकांची अपेक्षा नाही. सकल पापक्षय करण्यात व सकल पुरुषार्थ साध्य करून देण्यात दुसऱ्या कोणत्याही अंगोपांगाची अपेक्षा न करणारे असे हे स्वतंत्र साधन आहे, म्हणून सर्वात श्रेष्ठ आहे, असे श्री शंकराचार्यांनी श्री विष्णू सहस्त्रनाम भाष्यामध्ये असे नामासारखे दुसरे साधन नाही भाष्यात उत्कृष्ट प्रतिपादन केले आहे. तात्पर्य, सकल पापक्षय हेतुभूत व सकल पुरुषार्थ साधनभूत असे नामासारखे दुसरे साधन नाही. नामापराध दोषरहित पुरुष असेल तर त्याला कृतकृत्यता प्राप्त होईल, परंतु ज्याला पापप्रतिबंधामुळे तात्काळ सिद्धी प्राप्त होत नाही त्याने नामसंकीर्तनाच्या आवृत्त्या म्हणजे संतत जप करावा. त्यायोगे त्याला पापनिवृत्तीपूर्वक अभ्युदय, भोग व मोक्ष प्राप्त होतील, असे कंठरवाने पूर्वाचार्यांनी श्रुती आणि स्मृतिपुराणांचे भक्कम आधार देऊन प्रतिपादन केले आहे व संतांनी स्वचारित्र्याने ते जगाच्या निदर्शनास आणून दिले आहे. महाराष्ट्रात थोड्याच वर्षापूर्वी होऊन गेलेले भक्ताग्रणी, योगीवर्य व ब्रह्मनिष्ठ अवतारी महापुरुष श्री वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबेस्वामी महाराज यांनी या नामजपाची मीमांसा व प्रक्रिया सांगून सिद्ध करून दिले आहे की नामजपाने हवी ती सिद्धी प्राप्त करून घेता येते. इकडे वेदांती लोकांनी सिद्धी म्हणजे दचकून जाऊ नये अथवा मोक्ष सिद्धी एवढाच अर्थ घ्यावा व इतर गरीब प्राकृत लोकांना कामना सिद्धी असा अर्थ हवा तर करून घ्यावा.